बोंगाळलेली म्हैस जी गावात रिकामी सोडलेली असते ना, गावातल्या लोकांनी काय म्हणतात ना, आंबा चुकून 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 सगळी नासका आंबा कोयपट बनविलंय तुझं. आणि 2-3 दिवसाखाली चॅनलवर व्हिडिओ होता, मला व्हॉट्सअपला लिंक पाठवली, मी बघितलं बी, म्हणलं मी असं बी रोज बघते, म्हणलं जाऊ देत, त्या विषय सोडून सणासुदीचे दिवस आहेत, आपण कुठं काय बोलावं. परत काल त्या स्पष्ट मतला येऊला व्हिडिओ, तोच व्हिडिओ. आता मी त्या व्हिडिओवर बोलले नाही, जाऊ देत म्हणलं, पण परत स्पष्ट मतला येऊला व्हिडिओ आला, परत मला लिंक व्हॉट्सअपला टाकली. मग त्यावेळेस पण मी त्या ताईला सांगितलं मी बघितलेला आहे व्हिडिओ, पण नाही म्हणलं सणासुदीचे दिवस आहेत, आपण आपलं तोंड कुठं घाण करावं. पण नाही, ह्या घाणबाईला ना तिच्या लायकीनुसारच उत्तरं दिल्याशिवाय चालत नाही. आणि काय झालं की या आमच्यात आणि या, अगं बाई तू 4 दिवसात घुसली नाही तर इतके दिवस तू सगळेच धुवूनच पेत होती. आता तिनं काय म्हणली की 2-3 बायका आहेत माझ्यावर भुकणाऱ्या, आणि काय माझं धुणं धुवून प्या आणि माझं महिन्याचं धुवून प्या. अगं बाई तुझं तू महिन्याचं धुवायला प्रत्येक हॉटेलला प्रत्येकाला घेऊन गेलेली आहेच, सोडत नाहीच. ती तूच तुझं तूच धुवून पिती आणि नेणाऱ्याला पाजती, आणि तुझ्याकडं आम्हाला काय राहणार आहे? हा, आणि आम्ही मोकळ्या नाहीत बाई, आम्हाला नवरी आहे इथं, आमचं द्यायला त्यांचं प्यायला, पण तुला मात्र तू बी प्रत्येकाचं पिती निहू निहू. ती बघ गावजणी कुठली रिकामी सोडलेली, ती बोंगाळलेली म्हैस नसती का, गावाकडं कटाळ्या जानी सोडतेत बघा रिकामं, त्याला धनीना गोसाईना येसन, तसं तुला धनीना गोसाई आहे. आणि इतके दिवस तर तू सगळेच धुवून पेत गेली, आम्हाला नाही धुवून प्यायची. ती करुणा मुंडे सोडली नाही, तिचं महिन्याचं धुणं धुवून पिली, सुप्रियाताईचं महिन्याचं धुणं धुवून पिली, परत सुषमा अंधारेचं महिन्याचं धुणं धुवून पिली, एक बी बाई सोडली नाही तू धुणं धुवून प्यायला, आणि एका बी नेत्याला आणि पुढाऱ्याला सोडलं नाहीस त्याचं चुकून प्यायला. माणूस म्हणतं जाऊ दे रे, घाणीत दगड टाकून आपलं अंग नको घाण करायला, पण ही बाई आहे ना वरी शिपूट करून बोंगाळणारी. अगं आधी स्वतः सुधर आणि मग दुसऱ्याचे माप काढ. लागली सभा करायला आणि काय झालं, मी इतकं करते, मी इतकं सेवा करते, तुम्ही अगं तू करून करून भागली ना, आत्ता देवपूजाला लागली, आत्ता त्या ग्रुपच्या संगतीत गेली, आत्ता त्या ग्रुप बरोबर काम करायली, म्हणून लय मोठ्यापणा. खरंच त्या ह्यांचं कौतुक करावं लागेल, त्यांनी तुझ्यासारखं असलं कुठलं नाही कामापेक्षा जास्त, काय म्हणतात की चाराण्याची कोंबडी आणि रुपयाचा मसाला, असं तुझं काम झालं दाखवायली. मी इतकंही करते, मी रातभर करते, मी दिवसभर करते. हा गावजनी जानी कुठली मोकार सुटलेली म्हैस. मागं मी काय माझ्या टाक्या काय काय ते टाक्या, संडासच्या टाक्या रिकाम्या का. अगं बाई तू प्रत्येकाच्या टाक्या रिकाम्या करत बसती, एकाला सोडत नाही मोकळी. तुझं असं काम झालंय, खालची रिकामी आणि वरचीला काय कमी, तू सोडलेलीच रिकामी, तुझ्या खालच्या ह्याला येसन नाही, मोकळी जान येईच तू, कुणी बी आण मारून जा.
तसं तुला सवय लागलेली आहे, हिर झाली असन तुझी, आणि तू आम्हाला सांगती काय? तुला कुणाशी पर्सनल वैर आहे ना त्याचं नाव घेऊन बोल. रिकाम्या मोकळ्या दोन तीन बायां मोकळ्या काय त्या माधुरी ताईला पण नाशिकची म्हातारी, पुण्याची भाभी, पुण्याची भाभीचा नवरा कंपनीत गेला की ती घरी येतं. अगं बाई, नवरा कंपनीत गेलेच नाही, नवराच तुझ्याकडे येतो, कारण माहिती आहे तुझी खालची रिकामी आहे म्हणून. चार आणि आठ आण्यात मंजूर. तुला लोकांनी चुकून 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 सडका आंबा करून सोडलंय, तुझं कोयपट सुद्धा नीट राहिलेलं नाही. त्या माधुरीताई कितीतरी चांगली आहेत आणि कितीतरी छान आहेत आणि दिसायला बी ना कितीतरी सुंदर दिसतात. त्या म्हाताऱ्या नाही तर वाटत, पण तू मात्र चोकलेल्या आंब्याची कोय असती ना, राहिलेलं कोयपट म्हातारी तशी यायच. आणि तू काय दुसऱ्याला बोलती पुण्याची भाभी निकली म्हातारी आणि ती कली, आणि काय झालं की माझं खा. सगळ्या दुनियेचं तू खाणारी. कसं असतंय, कावळा सगळ्या जगाचं खातो पण कावळ्याचा कुणी खात नाही. तसं तुझं काम आहे, सगळ्या दुनियाचं तू खाणारी, सगळ्याच्या टाक्या रिकाम्या करीत फिरणारी तू. आणि तुझं कोण खायला बाई घाणेरडी खरकटी पत्तरवाळी. प्रत्येकाला बोलायला येतं, पण आम्ही एकच विचार करतो की बाई एका बाईनं जर बाईची इज्जत काढली तर काय उपयोग आहे? अगं लोक काय काय, तू स्वतःचं बघ ना जरा. आम्हाला असं कोण नावं नाही ठेवत आणि आम्हाला अशा घाण कमेंटसुद्धा नाही तर येत. आणि तुझं चांगलं काम आहे म्हणून घाण नाहीत कमेंट येत. तू किती सडकी नासकीन किती जण घेणारी आहे ना ही सगळ्या दुनियाला माहिती आहे म्हणून तुला तशा कमेंट येतात. माणूस वैचारिक वादातून जर कुठं विरोध केला की हिनं पर्सनल लाईफवर आणि माझं खा आणि माझं प्या, माझं खा आणि माझं प्या, वाळलेलं जळण कुठलं. माणूस कसं प्रत्येक वेळा माणूस लिमिट, जाऊ दे बाबा जाऊ दे बाबा, पण हिचं लईच उत्तानं व्हायलं, हिचं लई फन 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 करायलं. लोकांनी चुकून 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 कोयपट सोडलं, आता हिचं जिरवायला कोणी ना. लोक म्हणायले काय राहिले हिच्याकडं नासकी सडकी, नको बाबा आपल्याला आजार फिजार व्हायचा. लोकांनी खाऊन खाऊन टाकलेली सडकी पत्तरवाळी आणि स्वतःला लय तिस्मार खान समजती व्हाय ग. आणि काय झालं की नाही नाही, तुला नेते तुला नेतेच आमच्या बरोबर. 4 दिवसात लागली ते जायला की लागली आम्हाला तुला नेते तुला नेते, चला आमच्या बरोबर चला आमच्या बरोबर. कसं असतं ना, लिमिट असतं, कुठल्या पण गोष्टीला लिमिट असतं. पण ज्या पद्धतीत आम्ही तुझ्या प्रश्नाला किंवा तुझ्या बोलण्याला उत्तर देतो तू त्याच पद्धतीत उत्तर देणार. काय झालं, मी कुणाचं नाव घेत नाही, मला बोलायचं काय संबंध आहे? अगं सगळ्या दुनियेचे नावं घेऊन घेऊन तू थकली की, सगळ्या दुनियाला बोकांडी घेऊन घेऊन, आणि तू काय मग सांगते नाव घेत नाही.
आणि मला तर काय सासूवर बनविलन, सुनवर बनविलन, सासू तुझ्या कुठं आग लागली मग बनवू दे ना मी सासूवर. आणि मला पण अधिकार आहे, मला पण अधिकार आहे. तू स्वतःला समाजसेविका म्हणती ना, तर मला जर वाटलं की बाबा हिचे विचार योग्य नाही, तिनं चुकीचं काम करते, तर मला अधिकार आहे बोलायचा. जसं तुला जरांगे पाटलांवर बोलायचा संविधानिक अधिकार आहे ना, तसं मला पण आहे. पण मी बोलताना ना जिभेला आळा घालून बोलते, वैचारिक बोलते आणि शुद्ध भाषेत आणि चांगल्या भाषेत बोलते. पण तू मग तर का नाही टाकून दिलेली पत्तरवाळी, तुला वैचारिक वादात बोललं की तू पर्सनल लाईफवर घाण शिव्या गाळ्या माझं खाता, मग तू सगळ्या दुनियेचं खाती की तुला बोलायला सगळ्या दुनियाला परवानगी आहे ना. आम्ही तुझ्यावर बोललं की तुझ्याला खाली बुडाला बॉम्ब ठुल्यासारखं तर आग होती. तू पण नको ना बोलू दुनियेवर. मग पहिल्या वेळेस इकडल्या चॅनलवर 2-3 दिवसाखाली व्हिडिओ आला, मला एका ताईने, मी बोलले बी नाही, जाऊ देत म्हणलं त्याविषयी सोडून, म्हणलं सणासुदीचे दिवस आहेत, नको तोंड घाण करायला. परत मला कालच्या ह्याच्यावरचं की माझं धुवून प्यान सणासुदीत बाई तू सगळेच तुला काही भेटत नाही ना, तू रिकामी सोडलेली आईच, तर तू सगळेच आत्तापर्यंत धुवून पिली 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 आणि तुझं संपलं असलं तर आम्ही पाठवून देतो तुझ्याकडं, पीत बस धुवून. लोकाला लुबाडणारी तू गोड बोलून, ज्याच्याकडं पैसा आहे त्याला 4 दिवस जायचं तिथं खाऊ खाऊ द्यायचं चुकून चुकून सगळं, आणि त्याच्याकडला पैसा संपला की दुसरा हुडकायचा. ह्या सवयी तुला येता, आम्हाला नाही. आणि तो आमचं सांगते काय अस्तित्व काय निर्माण केलं, आम्ही लय अस्तित्व निर्माण केलंय आमचं स्वतःचं. अगं तुला माझ्या मालकाचा पुरणा गेला, माझ्या मालकाचा पुरला नाही, धुवून प्यायला आणि खायला चाटून चाटून. मला सांगती काय तुझा ॲड्रेस दे, मालकाला येऊन विचारती तुझ्या बांधीलाय का मालक. आणि मी स्वातीताईला विचारणं किंवा बोलणं म्हणजे का, तर स्वातीताई एक सामाजिक कार्य केलेलं होतं, सामाजिक कार्य केलेलं होतं. आणि सामाजिक कार्य करत असताना त्यांनी खूप मोठे रॅकेट पकडलं गेलं होतं. आणि तू स्वतःची, तुला कुणीतरी घाण कमेंट केल्या म्हणून स्वतःची पर्सनल दुश्मनी काढण्यासाठी त्या रॅकेटमध्ये एका तुला कमेंट करणाऱ्या पुरीचा फोटो टाकला होता. म्हणून मी स्वातीताईला कॉल केलता की खरंच ती पोरगी तिथं सापडली का, आणि हा कायद्यानं गुन्हा आहे. पण तुला काय कळणार, मला फोन गेला, मला फोन गेला, हा प्रत्येकाला बोलायला येत आहे गावजणी जानी मोकार म्हैस, प्रत्येकाला बोलायला येतं ग बाई. पण कसं असतंय, माणूस म्हणतं नको लिमिट सोडायला नको का, तर तुला कुणीच नाही, तू मोकळी कटाळी यायच जानी. तसं आम्हाला कसं आहे, नातेवाईक आहेत, पाहुणे रावळे आहेत, नवरा आहे, परत सासर आहे, सासू सासरे आहेत. मग आमचे असे घाण शब्द आमच्या घरच्यांनी बघितले तर कुठंतरी ते आम्हाला बंधनं घालतात की घाण नको बोलत जाऊ, म्हणून आम्ही गप्प असतो. या गोष्टीचं भान राहू दे, नाहीतर तुझी लायकी अवकात, तू आमची अवकात काढती ना, तर तुझी लायकी अवकात काढायला आम्हाला काहीच वेळ लागत नाही. आणि तू आम्हाला सांगती का हं? म्हणे पुण्याची भाभीचा नवरा गेला की घरी दुसरा येतो. हो का ग बाई? आणि तू काय करते? लोकाची शुगर, कुणाचं उठत नाही, कुणाचं झोपत नाही, हे तुला चांगलंच माहिती आहे. हा, आहे का नाही? बोकांडी बसला तर दम भरतो, छाती दुखती. हा, कशाला उगं कसं असतंय, झाकली लाखाची न उघडली तर लोकाची असती. म्हणून शांत आहोत ना तर शांत राहू दे. आणि तुला ज्याच्यावर बोलायचंय ना डायरेक्ट त्याचं नाव घेऊन बोल. दोघी तिघी बाया आमकन टमकन. तू माझ्या जावेचं कौतुक केलं, तू मला नको सांगू की मी समाजसेवा करायची का नाही करायची. ती चांगली आहे म्हणती तर ती खरंच चांगली आहे. आणि आमच्या कुटुंबातलं एक तरी समाजसेवा करतं किंवा एक तरी संघर्ष करतं, बस झालं बरं का. आणि त्याचं मला कौतुक आहे माझ्या जावेचं. तुझ्यासारखं नाही की माझी जाऊ नवरा असताना मुसलमानासंगट गेली आणि तू माझ्या खानदानाचं विचारती का? माझं खानदान लय चांगलं आहे. तू तुझ्याच तोंडानं सांगती तुझं खानदान कसं आहे ती. दुसऱ्याच्या खानदानानं माप नको काढू. आणि तुला शेवट वॉर्निंग देते, तू जरांगे पाटलांवर बोलली तर मला अधिकार आहे तुझ्यावर बोलायचा, पण तू माझ्या पर्सनल लाईफवर बोलली ना तर तुझ्या पाय घालून शिरणार इथली मी आहे. तू असं बी मला म्हणली ना की माझं डोकं हे आहे ते आहे, तू आणि मला ओळखलेलंच नाहीस. त्यामुळं ना तू बोलताना विचार करून बोल, कमीत कमी मला तर बरं का, कारण मी लय मापं काढू शकते. त्यामुळं ना, आणि तू लायकीच्या गोष्टी करते काय, चोकल्याला आंबा, दुनियेनं चुकून चुकून तुझं कोयपट ठेवलंय आणि तू लायकी, अगं तुझं नाव घेतलं तर आम्हाला यश येत नाही आणि तुझी पात्रता पण नाही की तू आमचं नाव घ्यावं, कळलं का? आणि आम्ही तुझं नाव घेऊ एवढी तुझी लायकी पण नाही. मोकार म्हैस, तुझी लायकी पण नाही. त्यामुळं ना तू बोलताना विचार करून बोल. आणि इथून दोन तीन बायान दोन तीन बायान आमकन टमकन म्हणली ना तर मी गप्प बसणार इथली तर मी नाही बरं का. त्यामुळं ना जरा व्यवस्थित लायकीत राहून आपली जेवढी पात्रता योग्यता आहे तेवढे पुरतंच बोलायचं, पुढचं रान नाही हाकायचं, कारण मी जशाच तसेच उत्तरं देते.
माणूस कसं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. काल परवा मी बघून गप्प होते, काल परवा बघून गप्प होते, पण जेव्हा मी काल पाहिलं ना मग म्हणलं नाही, या बाईची लायकीच नाही म्हणलं गप्प बसावी असं, हिला हिच्यासारखंच उत्तर द्यायला पाहिजे. गावजनी सगळ्या दुनियेनं चोकल्याला आंबा आणि तू दुसऱ्याला नावं ठेवती का?